सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय क्रांती. मी सौ प्रीती श्रीकांत जोल्ले, अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ माणिकवाडा. नुकताच पार पडलेला सावित्री शक्तीपीठ दिनदर्शिका 2025 प्रकाशन सोहळा अतिशय उत्साहात, जोशात प्रत्येक विभागात पार पडला. जिथे जिथे सावित्री शक्तिपीठाची स्थापना झाली तिथे तिथे सावित्री शक्तीपीठ दिनदर्शिका 2025 या दिनदर्शिकेचे प्रकाशन संपूर्ण सावित्रीच्या लेकींनी आपापल्या विभागात अतिशय उत्साहात, जोशात, शिस्तबद्ध पद्धतीने या दिनदर्शिकेचे प्रकाशन केले. मग ते मुंबई असो, नागपूर असो, छत्रपती संभाजीनगर असो, यवतमाळ असो की माणिकवाडा, या दिनदर्शिकेतील फुले दाम्पत्य विचार प्रत्येक सावित्रीच्या लेकींमार्फत दिनदर्शिकेच्या निमित्ताने प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचले. सावित्री शक्तीपीठ दिनदर्शिका 2025 दरवर्षीप्रमाणे यंदाही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रकाशित झाली आहे व घरोघरी फुले दाम्पत्य विचार विविध उपक्रमातून पोहोचवत आहे. दिनदर्शिका हातामध्ये पडताच सर्वच स्तरातून असंख्य लोकांच्या भरभरून प्रतिक्रिया येत आहे. फुले विचारांचे वैचारिक कार्य करणे सोपे नाही, परंतु माननीय Kuldharan सरांच्या माध्यमातून ते कार्य होत आहे. काही प्रमाणात स्त्री शिक्षित झाली असून काही स्त्रिया अजूनही अंधश्रद्धेमध्ये अडकलेल्या आहेत आणि त्यातून त्यांना बाहेर काढणे हे कार्य सावित्री शक्तीपीठ करत आहे. सावित्री शक्तीपीठाद्वारे महिला संघटन करून राज्यात नवा विक्रम केला तो म्हणजे फुले दाम्पत्यांचे विचार देणे. ते विचार शहरात तर पोहोचलेच, परंतु खेड्यापाड्यात देखील पोहोचवून महिला काम करत आहे. हे बघून अभिमान वाटतो. तुम्ही पेटवलेली ज्ञानज्योत आज स्त्री अनुभवत आहे. तुम्ही पेटवलेली ज्ञानज्योत आज स्त्री अनुभवत आहे. त्या ज्योतीचा लख प्रकाश घरोघरी आज तेवत आहे. त्या ज्योतीचा लख प्रकाश आज घरोघरी तेवत आहे. तर अत्यंत वाचनीय, माहितीपूर्ण अशी दिनदर्शिका म्हणून सर्वत्र चर्चा होताना दिसते. दिनदर्शिकेच्या भरघोस यशाबद्दल आमचे गुरुवर्य तथा संस्थापक अध्यक्ष Kuldharan सर तसेच संपूर्ण टीमचे मनस्वी अभिनंदन. सावित्री शक्तीपीठ दिनदर्शिका ही फक्त भिंतीवर लटकवून ठेवायच्या कामाची नाही, तर प्रत्येक पान आणि पान ही फुले दाम्पत्य विचारांवर आधारित आहे. सावित्रीच्या लेकींनी दिनदर्शिकेतून पुन्हा एकदा सिद्ध करून दिले की फुले दाम्पत्यांचा वारसा त्या खऱ्या अर्थाने पुढे नेत आहे, याचा खूप आनंद होतो आहे. नागपूर येथील सावित्रीच्या लेकींनी महात्मा फुले शिक्षण संस्थेत 26 जानेवारी निमित्त देशभक्तीपर मराठी गीतांचा सुनहरे नगमे कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात नागपूर शहरातील मान्यवर मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. त्याच कार्यक्रमातून नागपूर येथील सावित्रीच्या लेकींनी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर सावित्रीशक्तीपीठ दिनदर्शिका 2025 यांचे प्रकाशन केले. तसेच छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा मान्यवरांच्या शुभ हस्ते सावित्रीच्या लेकींसह सावित्रीशक्तीपीठ दिनदर्शिकेचे प्रकाशन केले. तसेच नवी मुंबई येथे महात्मा फुले समता परिषद मुंबईचे अध्यक्ष माननीय श्री किरणजी झोडगे सर यांच्या अध्यक्षतेखाली सावित्रीशक्तीपीठ दिनदर्शिका 2025 दिनदर्शिकेचे प्रकाशन झाले. एकंदरीतच संपूर्ण विभागामध्ये सावित्रीशक्तीपीठ 2025 या दिनदर्शिकेचे प्रकाशन मोठ्या थाटामाटात, उत्साहात, जल्लोषात संपूर्ण सावित्रीच्या लेकींनी पुढाकार घेऊन पार पडले. या दिनदर्शिकेचा उद्देश फुले दाम्पत्य विचार घराघरापर्यंत पोहोचवणे हाच आहे. पुन्हा सर्वांना जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.